उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. हे वसुंधरेचं देण झरझर जाईल संपून. हे वसुंधरेचं देण झरझर जाईल संपून. संपेल सृष्टी, संपेल मानव, मग संपेल आपला गाव. संपेल सृष्टी, संपेल मानव, मग संपेल आपला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. सावध हो रे भल्या माणसा, सावध हो रे भल्या माणसा, पाण्याविन थांबलिया नाव. सावध हो रे भल्या माणसा, पाण्याविन थांबलिया नाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. जाणीव असू दे याची मानवा, जाणीव असू दे याची माणसा, नको घालू मुलावर घाव. जाणीव असू दे याची मानवा, नको घालू मुळावर घाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. धन्यवाद.